Bigg Boss Marathi season चालू होऊन फक्त दोनच हप्ते झालेत, पण तो इतका चर्चेचा आहे की बॉलिवूडमधली फिल्म इथे प्रमोशनला आली. म्हणजे ह्या आठवड्यात भाऊच्या धक्क्यावर आले खेल खेलमधले चित्रपटातील काही कलाकार, जसे अक्षय कुमार आले, फरीदन आला, तापसी पन्नू आली आणि त्यांनी बिग बॉस म्हणजे त्या आठवड्यात भाऊच्या धक्क्यावर खूप मजा केली. खूप सारे गेम्स खेळले, अजून काय काय हॅशटॅग अक्षय कुमारच्या मूवीजच्या हॅशटॅगवर खूप सारे डान्स वगैरे केले. खूप मजा आली या हप्त्यात म्हणजे बिग बॉस बघण्यासाठी. काहीतरी भांडणांच्या ह्याच्यातून काहीतरी मनोरंजन असावा म्हणून या हप्त्यात अक्षय कुमारला बोलवणं हे उत्तम निर्णय होता. आणि खास करून अक्षय कुमारनी इतर सदस्यांची तर भेट घेतलीच, पण त्यांनी खास करून वर्षांजींची भेट घेतली. म्हणजे ते म्हटले की काय कसं आहे वर्षा, खूप वर्षांनी भेटत असे वगैरे. आणि त्यांनी एक स्पेशल लाईन बोलली तिच्यासाठी की तू म्हणजे त्यांनी जुन्या आठवणी काढल्या की त्यांनी एकत्र काम केलेले आहेत अक्षय कुमार आणि वर्षांजींनी, तर त्यांनी जुन्या आठवणी काढल्या की वर्षा तू आधी जशी दिसायचीस ना तशी आता पण दिसतेस. म्हणजे हे नक्की काय होतं, जान्हवीला टोमणं मारणं की आणखी काय? तुम्हाला काय वाटतं, हे काय अक्षय कुमारचं असं बोलण्यामागचा उद्देश काय होता? त्यासोबतच अक्षय कुमारने अक्षय कुमारने सूरजच्या त्या झापूक झुपूक स्टाईलमध्ये खूप डान्स वगैरे केला, इतर कलाकारांनी वगैरे डान्स केला. म्हणजे हफ्ताभर अजिबात न बोलणारा, गप्प गप्प राहणारा, काहीतरी म्हणजे असं वावरत असतो की मला काही समजत नाही, मला काही कळत नाही या गेम बद्दल, ते लोक काय बोलतायत, टास्क बद्दल काय कळत नाही, अशा त्या सूरज चव्हाणला बरोबर आठवड्याच्या शेवटीच बरोबर ताकद येते. त्याची स्टाईल, त्याचे काय डायलॉग्स असतात ते आठवड्याच्या शेवटीच बरोबर निघतात. ह्या मागचं कारण काय असेल, तुम्हाला काय वाटतं? काय ही नक्की स्ट्रॅटर्जी आहे त्याची तशी गपचूप गपचूप खेळण्याची की अजून काय? आणि एवढा गप्प राहून सुद्धा म्हणजे काय काय इतर कलाकारांना कलाकारांना म्हणजे जसा पॅडी कांबळेला किंवा निखिल दामलेला बिग बॉस असे सतत ओरडत असतात की तुम्ही चांगले कलाकार आहात म्हणून तुम्हाला बिग बॉसच्या घरात इन्व्हाइट केलाय, तरी तुम्ही असे गप गप का राहता, तुम्ही तुमचा रिअल गेम का नाही दाखवत, तुमचं जे रिअल आयडेंटिटी आहे, तुम्ही मुद्दे मांडा, माघार घेऊ नका डिसिजन पासून, ते तुम्ही का नाही मांडत? पण सूरज चव्हाणला कोण काहीच बोलत नाही, तो किती गप्प राहिला, फक्त त्याला आठवड्यावरच बोलतात की हा तुझे डायलॉग्स मारून दाखव, तुझी स्टाईल करून दाखव, तुझे डान्स करून दाखव, इतर का ना हे बोलून दाखव. म्हणजे नक्कीच त्याची काहीतरी खेळण्याची स्ट्रॅटजी असेल आणि तो पण बरोबर गपचूप गोड गोड बोलून काटा काढतोय किंवा टिकण्याचा प्रयत्न करतोय. तुम्हाला काय वाटतं, सूरज चव्हाणची काय स्ट्रॅटजी असेल?